नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. मला मतदारसंघात अडकवण्यासाठी राज्यातील मोठमोठे नेते कामाला लागले असून त्यांना उत्तर याच मतदारसंघातील जनता देईल असा विश्वास कर्जत जामखेड मतदारसंघाचे आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केला आहे. रोहित पवार यांच्या मतदारसंघामध्ये आज निष्ठावंत कार्यकर्त्यांनी मिळून स्वाभिमानी यात्रा काढलेली आहे. संकल्पना ही कार्यकर्त्यांची असून त्याचा मी आदर करतो. हे स्वाभिमान यात्रा कर्जत जामखेड मतदारसंघातील प्रत्येक गावागावात जाणार असून त्या ठिकाणी शिक्षण, स्वच्छता आणि पाच वर्षात केली तर कामांचा आढावा ग्रामस्थांना सांगणार आहे. या यात्रेला श्री क्षेत्र सिद्धिविनायक मंदिर येथून सुरुवात करण्यात आली आहे. ही निवडणूक जरा वेगळी असून महान व्यक्तींच्या विरोधात यावेळी लढत होणार आहे. त्यांच्या मागे राज्यासह केंद्राचीही ताकद उभी राहणार आहे. तर माझ्या वतीनं ही निवडणूक कार्यकर्त्यांनी हाती घेतली असून त्यांच्याच बळावर येणाऱ्या काळात मी निवडणूक लढवणार आहे, असंही रोहित पवार म्हणाले.
ते असणारे जे सर्व युवा कार्यकर्ते आहेत, निष्ठावंत कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत, त्यांनी मिळून ही स्वाभिमान यात्रा काढलेली आहे. ती त्यांचीच संकल्पना आहे आणि एक दिवशी त्यांनी सांगितलं की गणपती रायाचा जो पहिला दिवस असतो त्या दिवशी फक्त तुम्ही यायचं आणि मग आपण सगळेजण मिळून आम्ही म्हणजे त्यांनी कार्यकर्त्यांनी काढलेल्या यात्रेला तुम्ही संबोधित करायचं आणि ते करण्यासाठी मी आलो. खरं तर या सर्वच कार्यकर्त्यांचा मी आभार व्यक्त करतो की या इलेक्शनमध्ये या मतदारसंघाची जबाबदारी या सर्व लोकांनी आपल्या खांद्यावर घेतलेली आहे आणि आज त्याची सुरुवात म्हणजे स्वाभिमान यात्रेची सुरुवात जे महान व्यक्तींच्या विरोधात या सरकारमध्ये अनेक नेते जे बोलत आहेत, तर हा जो खालच्या लेवलचं राजकारण आहे त्याच्या विरोधात इथं असणारे स्वाभिमानी कार्यकर्ते पुढे आलेले आहेत आणि ज्या प्रकारचं गलिच्छ राजकारण या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे त्यासाठी हे कार्यकर्ते पदाधिकारी पुढे आलेले आहेत. त्याच्याचबरोबर या मतदारसंघामध्ये कुठंतरी मला अडकून ठेवण्यासाठी जी काय ताकद राज्य आणि मोठ्या नेत्यांकडनं तिथं लावली गेली आहे, जे सत्तेत आहेत त्याच्या विरोधात, नाहीतर मग माझ्या बाजूने हे सर्व कार्यकर्ते आलेत, त्याचं ऋण, या कार्यकर्त्याचं ऋण मी कधीही विसरणार नाही.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.